बातमी आहे येळनूर निलंगामधून. निलंगा तालुक्यातील येळनूर गावातून असंख्य विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी निलंगा शहरात येत असतात. येळनूर गावात अतिवृष्टी व मुसळधार पावसामुळे ओढे पुलावरून कमरेपर्यंत पाणी वाहू लागल्याने अनेक दिवसांपासून येळनूर गावचा व निलंग्याचा संपर्क तुटला आहे. निलंगा सिंदखेड मार्गे अवघ्या बारा किलोमीटर अंतरावर असलेल्या येळनूर गाव या पूरपरिस्थिती असल्याने गावाला जोडणारा रस्ताच वाहून गेल्याने दहा फुटाचा रस्ता खड्ड्यात झाला आहे. चार चाकी तर सोडाच, दोन चाकीवरून सुद्धा प्रवास करता येणार नाही अशी सध्याची परिस्थिती आहे. येळनूर गावात डिलिव्हरी पेशंट आहेत, बीपी शुगरचे अनेक व्यक्ती आहेत, ज्यांना दर पंधरा दिवसात निलंगा किंवा लातूरला उपचारासाठी तपासणीसाठी ये जा करावी लागते. मात्र निलंगा शहराला जोडणारा येळनूर गावचा मुख्य रस्ता हा मुसळधार पावसामुळे व अतिवृष्टीमुळे इथं रस्ताच कुठं आहे हे दिसत नाही. परिणामी येळनूर गावातील विद्यार्थ्यांचा शैक्षणिक नुकसान व गरोदर मातांचे हाल होत असल्याने गावचे उपसरपंच पवन शिवाजी सोळुंके, महेश पाटील, पिंटू सोळुंके, मोहम्मद शेख यांनी आपल्या गावातील होणाऱ्या अडचणी लक्षात घेता स्वखर्चाने मुरुमचे ट्रॅक्टर आणून दहा फुटाचा खोल खड्डा बुजवण्यासाठी हातात टिकाव, फवडा व टॉपला घेऊन खड्डा बुजवण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. घटनास्थळी मंडळ अधिकारी व तलाठी आले, त्यांनी सर्व माहिती घेतली, प्रत्यक्षात पाहणी केली. मात्र येळनूर व निलंगा या गावाला जोडणारा रस्ता असल्याने हा रस्ता औसा मतदारसंघात येत नाही तर निलंगा मतदारसंघात येतोय, त्यामुळे सतत होत असलेला त्रास आम्ही का सहन करावा असे सांगत एका शेतकऱ्याने ती खड्डा बुजवू देणार नाही असा पवित्रा घेतला. परिणामी दररोज निलंगा येणाऱ्या विद्यार्थी ते परत येळनूर गावाकडे नाराजी व्यक्त करत निघून गेले. गेल्या अनेक दिवसांपासून सतत पावसाने थैमान घातल्याने विद्यार्थी यांचं शैक्षणिक नुकसान होत होतं. गेल्या दोन दिवसांपूर्वी उघाड दिल्याने शाळा, महाविद्यालय, कॉलेजला जाण्यासाठी विद्यार्थी येळनूर गावातून निघाले असता बघताय तर काय, येळनूर गावातून निलंगा शहराला जोडणारा रस्ता चक्क दहा फुटाच्या खड्ड्यात दिसला. ना चार चाकी वाहन जाते ना की दोन चाकी वाहने. विद्यार्थी उभे राहून जवळपास दोन तास वाट बघत राहिले. त्यानंतर निराश होऊन परत आपापल्या येळनूर गावाकडे पायी चालत गेले. हे दृश्य पाहून गावचे उपसरपंच पवन सोळुंके व त्यांच्या सहकाऱ्यांनी आपल्या गावाला जोडणाऱ्या मुख्य रस्त्यावर दहा फुटाचा रस्ता वाहून गेलाय, ज्यामुळे मोठा खड्डा पडलाय. ये जा करण्यासाठी तर रस्ताच नाही. विद्यार्थी, गरोदर माता, बीपी शुगरचे रुग्ण हे परत गावाकडे जात असल्याने त्यांनी स्वखर्चाने मुरुमचे ट्रॅक्टर आणून मुरुम त्या ठिकाणी घालवून खड्डा बुजवण्यासाठी काम सुरू केले. मात्र दुर्दैव म्हणावं लागेल की एक दोन शेतकरी आले आणि त्यांनी सांगितले की दर पावसाळ्यात अशीच परिस्थिती निर्माण होते, त्यामुळे हा रस्ता आणि शिवार निलंगा हद्दीत येतोय. जोपर्यंत महसूल विभाग, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी किंवा कर्मचारी येऊन प्रत्यक्षात पंचनामा करणार नाहीत तोपर्यंत असंच राहू द्या, खड्डा बुजवायचा अजिबात नाही म्हणत हट्टाच धरला.
उपसरपंच पवन सोळुंके व गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी विनंती केली की किमान दोन चाकीला जाण्यासाठी तरी रस्ता तयार करून द्या. अशी विनंती केल्यास दोन चाकी वाहन जीव धोक्यात घालून जावं लागेल असं करण्यात आलं. सार्वजनिक बांधकाम विभाग घटनास्थळी भेट देऊन प्रत्यक्षात पाहणी करून पंचनामा करणार का? रस्ता बनवून देणार का? महसूल विभाग तसा घटनास्थळीचा पंचनामा कधी देणार याकडे येळनूर गावकऱ्यांचं लक्ष लागले आहे.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.